मिरजेतील जनसंवाद सभेत उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांची सगळीच काढली. फडणवीसांवर जहरी वार, काय म्हणाले पहा. उद्धव ठाकरे जर फालतू माणूस असेल तर तुम्ही माझा पक्ष का फोडला याचं पहिलं मला उत्तर द्या. मी मन की बात करत नाही, जी जन की बात करतो.
होते, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन. त्यांनी सांगितलं मी पुन्हा आलो, ते दोन पक्षांना फोडून आलो. असा निर्लज्जम सदा सुखी माणूस. म्हणजे यांचं काय झालंय, ते आपल्या किरण मानेने एक पोस्ट टाकले, चांगली टाकले की दुसऱ्याच्या घरावरती दरोडा टाकायचा, दुसऱ्याच्या घरातले पैसे चोरायचे आणि वर सरळ सांगायचं, बघा मी दोन घरं फोडून मी श्रीमंत झालो. अरे घरफोड्या, तू दुसऱ्याचे पैसे चोरतोस, दुसऱ्याची संपत्ती चोरतोस आणि त्या संपत्तीवरती तू नागोबासारखा बसतोस. तू कसला मर्द रे, तू कसला राजकारणी? पण सगळ्यांना त्यांनी घेतले. मिंदे तिकडे गेले, अजित पवार गेले.